जय महाराष्ट्र सर्वांना. मी सौ Reshma Tapase. काल आपण सर्वांनी माझा एक व्हिडिओ पाहिला असेल, जो मीरा भाईंदरच्या एका रस्त्यावरती जे मीरा भाईंदर वाहतूक अंमलदार यांच्याशी माझा वाद सुरू असतानाचा व्हिडिओ होता. बऱ्याच जणांनी पाहिला, बऱ्याच जणांचे मेसेजेस आले मला, बऱ्याच जणांनी मला पर्सनल फोन केले याविषयी. प्रत्येकाने आपला आपला अनुभव शेअर केलेला आहे. खरं तर हा विषय कालचा किंवा आजचा नाही आहे. याविषयी माझी क्वीन्स पार्कमध्ये मनसेची शाखा आहे, त्या शाखेमध्ये सातत्याने असंख्य तक्रारी या विभागाच्या मार्फत होत आहेत. कारण जे मोटरसायकल चालवणारे व्यक्ती आहेत ते एवढे त्रासलेले आहेत, काही चुका त्यांच्याही आहेत. बऱ्याच तक्रारी आहेत, त्याच्यातल्या अर्ध्या काही चुका होत्या त्या गाडीवाल्यांच्या होत्या, पण बऱ्याच चुका ज्या आहेत त्या वाहतूक पोलीस विभागाच्या आहेत. कारण ज्या प्रकारे टोईंगचा प्रकार चालू आहे आपल्या मीरा भाईंदर शहरामध्ये, त्या प्रकारामध्ये होतं असं की टोईंग व्हॅन जेव्हा गाड्या टो करतात त्यावेळेला त्यांनासुद्धा काही नियम आहेत. कारण जी सर्वसामान्य माणसं आहेत, जी आपल्या मीरा भाईंदरमध्ये काही ना काही कारणाने बाहेर पडत असतात, कोणाला ATMमधून पैसे काढायचे असतात, कोणाला 2 मिनिटासाठी बँकेत जायचं असतं, कोणाला एखादी वस्तू घ्यायला दुकानात जायचं असतं, कोण औषध घ्यायला मेडिकलमध्ये जातं. अशा वेळेला आपण काय करतो, त्या दुकानाच्या बाहेर गाडी लावतो आणि औषध घ्यायला जातो. मग अशातच ती गाडी जेव्हा फिरते टोईंगची, तेव्हा तुमची गाडी फटफट उचलतात, फटफट गाडीत ठेवतात आणि असे चोरासारखे पळून जातात. ते 2 मिनिटंसुद्धा त्या ठिकाणी थांबत नाहीत. अशामध्ये होतं काय, ह्यांनासुद्धा नियम आहेत. खरं तर त्यांचे नियम असे आहेत की जेव्हा तुम्हाला नो पार्किंगमध्ये एखादी गाडी दिसते त्यावेळेला जे अंमलदार त्या गाडीमध्ये बसलेले असतात त्यांच्याकडे एक भोंगा दिलेला असतो, तो शोभेसाठी नाही आहे किंवा फक्त त्या गाडीत ठेवण्यासाठी नसतो, तर त्या भोंग्यातून त्यांना 3 वेळा घोषणा द्यायची असते की ही गाडी ज्याच्या कोणाची आहे, ह्या ह्या नंबर प्लेटची गाडी ज्या कुणाची आहे त्यांनी लवकरात लवकर ह्या नो पार्किंग झोनमधून तुम्ही ती गाडी हटवायची आहे, असं 3 वेळा घोषणा द्यावी लागते. त्या 3 घोषणेनंतर सुद्धा जर गाडीचा मालक आला नाही, मग ती गाडी उचलली जाते. तर त्या ठिकाणी पहिलं खडूने तिथे मार्किंग करावं लागतं की आम्ही तुमची गाडी ह्या जागेवरून उचललेली आहे. नंतर ती गाडी ठेवल्याच्या नंतर 5 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे की गाडीचा मालक गाडी घ्यायला येतोय का, आणि त्याच्यानंतर पण जर नाही आला मग तुम्ही ती गाडी घेऊन जाऊ शकता. असा हा विषय. आता मीरा भाईंदरचे असंख्य व्हिडिओ सोशल मीडियावरती सुद्धा आहेत.
किती टोईंगमध्ये बसलेले जे अंमलदार आहेत हा नियम फॉलो करतात? कारण ज्या प्रकारे ह्यांच्या गाड्या येतात, गाड्या उचलतात विदाऊट अनाऊन्समेंट, ह्या गाड्या उचलतात आणि गाड्या उचलणारी जी पोरं असतात ना, ती एवढ्या स्पीडने धावत जातात, एवढ्या फटाफट त्या गाड्या उचलतात आणि त्या गाड्या अशा प्रकारे टाकतात आणि जे सुसाट पळतात जसं काही हे चोरी करून घेऊन चाललेत कोणाची गाडी. अरे, ती सर्वसामान्य माणसाची गाडी आहे, इतक्या मुश्किलने गाडी घेतात, त्याचे हप्ते बँकेमध्ये भरत असतात. ते भरताना तुम्ही जेव्हा ह्या गाड्या टो करता त्यावेळेला त्या गाड्या कुठेतरी डॅमेज होतात, कुठेतरी त्यांना काहीतरी लागतं, तो वेगळा भुर्दंड त्या माणसाला. म्हणजे मुळात आपल्याकडे जे वाहतूक अंमलदार आहेत ते घोषणा करतच नाहीत. बरं, गाडी जिथून उचलतात किती ठिकाणी तुम्ही चॉकने मार्किंग केलेलं बघितलेलं आहे? अजिबात नाही. आणि ती उचलल्यानंतर किती वेळ थांबलेले असतात ते? बिलकुल नाही. असा हा सगळा विषय. बरं, त्यांच्या बऱ्याचदा तक्रारी अशा आहेत की एखादा मुलगा गाडी थांबलेली आहे रोडच्या बाजूला आणि त्या गाडीवर बसलेला आहे. आता गाडी चालू नाही तर तो हेल्मेट घालणार नाही, फक्त तो गाडीवरती बसलाय आणि तो मोबाईलवरती कोणाशी तरी बोलतोय, त्याचा समोरून फोटो काढलाय आणि त्याला फाईन लावलाय ऑनलाईन की हा हेल्मेट याच्या डोक्यावरती नाही आणि हा मोबाईलवरती बोलतोय. आता हा कुठला न्याय झाला? जर एखाद्याची गाडी रोडच्या बाजूला उभी आहे, त्या गाडीवरती बसून तो कोणाशी तरी बोलतोय, त्याचा फोटो काढून तुम्ही त्याला फाईन लावणार? जर गाडी सुरू असेल, गाडी चालवत असेल, ते चुकीचंच आहे. गाडी चालवताना फोनवरती बोलणं ही चुकीचंच आहे. पण जर गाडी थांबलेली आहे आणि तो मुलगा कोणाशी तरी फोनवरती बोलतोय, होऊ शकतं की तो ऑफिसमध्ये कुठल्या मीटिंगमध्ये बोलत असेल गाडी बाजूला थांबवून. कारण मुलांचा जो जॉब प्रोफाईल आहे आत्ताचा, त्याला दिवस रात्र काही नाही, कधीही त्यांचं काम सुरू असतं. मग अशा वेळेला तुम्ही काय करणार? त्यांचे फोटो काढणार आणि त्यांना फाईन लावणार? हे किती योग्य आहे? अशा प्रकारच्या तक्रारी माझ्याकडे भरपूर आहेत. एका गाडीची तर तक्रार अशी आहे की त्या गाडीचा फक्त नेम प्लेटचा फोटो आहे, फ्रंट आणि बॅक, आणि त्या गाडीला ऑनलाईन चार्जेस लावलेले आहेत की ह्या गाडीला फ्रंट मिरर नाही आहे. मग जर तुम्ही फोटो काढता, मग मिरर नाही आहे ना, मग मिररचा फोटो कुठे आहे? म्हणजे ही लूटमार चाललेली आहे. ही लूटमार म्हणजे आता सर्वसामान्य माणसांनी मोटरसायकल घ्यायची की नाही घ्यायची, की सगळा पगार यांचा फाईन भरण्यामध्ये घालवायचा? कधी कधी लायसन घरी असतं पण त्यांना मोबाईलमध्ये दाखवलेलं चालत नाही.
बरं, ते कोणी सुरू केलेलं आहे? आपल्या गव्हर्नमेंटने सुरू केलेलं आहे ना, की तुमच्या वॉलेट, ह्या मोबाईलच्या वॉलेटमध्ये तुम्हाला सगळं ठेवलं तरी चालेल, तुमचं लायसनपासून सगळे तुमचे पेपर्स त्याच्यामध्ये त्या वॉलेटमध्ये राहतात. पण त्यांना ते नको असतं. हे कोणी बनवलेलं आहे? हे आम्ही घरी बसून बनवलेलं आहे का? हे आपल्या गव्हर्नमेंटनेच बनवलेलं आहे ना, ते सुद्धा त्यांना मान्य नसतं. बरं, अशा प्रकारचे बरेच वाद होतात. बरं, मीरा भाईंदरमध्ये जेव्हा मेट्रोची आणि फ्लायओव्हरची कामं चालू असताना इतकी ट्रॅफिक जाम असते आणि बऱ्याच सिग्नलला 4 रस्ते गेलेले आहेत आणि अशा वेळेला जेवढी ट्रॅफिक जाम असते, एकदा तर मी एक व्हिडिओ बनवून एका अधिकाऱ्याला पाठवलेला सुद्धा होता. माझी गाडी स्वतः ट्रॅफिकमध्ये होते. आमच्या इथे मॅगडी आहे, तिथे 4 रस्ते गेलेले आहेत, सिग्नल आहे, तिथे एवढी ट्रॅफिक जाम असताना आत्ता फ्लायओव्हर झालाय चालू, आत्ता तो ब्रिज बनलेला आहे, पण त्याच्या आधी अत्यंत ट्रॅफिक असायची. एकही ट्रॅफिक हवालदार तिथे उभा नाहीये. तिथून 2 मिनिटाच्या अंतरावरती 4 ट्रॅफिक हवालदार एका बाईकवाल्याला बाजूला घेऊन त्याच्याकडनं फक्त फाईन वसूल करायची वार्ता चालू आहे. पण इथे ट्रॅफिक मॅनेज करायचं काम कोणाचं आहे? तुमचं काम हे फक्त दंड वसूल करण्यासाठी आहे का? मुळात हा एक प्रश्न आहे. जेवढे ट्रॅफिक अंमलदार आहेत, कारण यांच्याकडे आता कॉन्ट्रॅक्टवाली सिस्टम पण आहे. तर ह्या वाहतूक पोलीस बांधवांना माझा एक प्रश्न आहे की फक्त दंड वसूल करणं हेच तुमचं काम आहे का? वाहतूक नियंत्रण करणं, वाहतूक कोंडीचं नियंत्रण करणं हे तुमचं काम नाही आहे? कितीतरी रायडर्स आहे जे ट्रिपल सीट जातात, त्यांच्याकडे लक्ष नको आहे तुमचं? बरं, मीरा भाईंदरमध्ये असे कितीतरी हॉटेल्स आहेत, बार आहेत, हॉस्पिटल्स आहेत, त्यांच्या बाहेर इतक्या गाड्या लागलेल्या असतात, तिकडे वाहतूक पोलिसांचं लक्षच नाही आहे. काल माझ्या व्हिडिओमध्ये मी उल्लेख केलेला आहे. आमच्या इथे तुंगा हॉस्पिटल आहे, ते पण छत्रपती शिवाजी महाराज मार्ग म्हणजे आमचा मीरा भाईंदरला जोडणारा एक मेन रस्ता, मुख्य रस्ता, ह्या रस्त्याच्या बाजूला तुंगा हॉस्पिटल आहे. त्या तुंगा हॉस्पिटलच्या बाजूला आमच्या इथल्या स्थानिक आमदाराचं एक कॅफे हॉलिडे नावाचं एक रेस्टॉरंट आहे. तर या ठिकाणी एक तर रस्त्याचं काम चालू आहे, मेट्रोचं काम चाललेलं आहे, ब्रिजचं काम चालू आहे. तिथे यांच्याकडे येणाऱ्या लोकांच्या एवढ्या गाड्या उभ्या असतात, त्यात 4 व्हीलर पण असतात, 2 व्हीलर पण असतात, पण इकडच्या गाड्या कधीही उचललेल्या माझ्या निदर्शनास आलेल्या नाहीत. कधीही या गाड्यांना टोईंग व्हॅन कधीही हात लावताना दिसत नाही. मग ह्या गाड्या फक्त सर्वसामान्य लोकांच्याच उचलणार का? हा प्रश्न आहे. म्हणजे इकडे ह्या पोलिसांचं लक्ष जात नाही का?
बरं, टू व्हीलर घेऊन फिरणं हा एवढा मोठा क्राईम झालेला आहे का, की जेव्हा पण टू व्हीलरवरून व्यक्ती जातो तेव्हा ह्या पोलिसांना नजर चुकवत चुकवत जाणार, त्यातून काय होतं, पुढे जाऊन एखादा ॲक्सिडेंट होतो. म्हणजे सर्वसामान्य माणसाचं जगणं आहे ना ते मुश्किल करून ठेवलेलं आहे. बरं, हे वाहतूकच्या ज्या टोईंगच्या गाड्या आहेत त्या गाड्या यांना कोणत्या कलरची नंबर प्लेट असायला पाहिजे, ॲक्च्युली हे सर्वसामान्य लोकांना माहितीच नाही आहे. हा व्हिडिओ बनवण्यामागचा मुद्दा हा आहे की कालचा जो विषय झाला तो बऱ्याच जणांना समजला नाही. बऱ्याच जणांना असं वाटलं की ती माझी गाडी आहे आणि माझी गाडी उचलल्यामुळे मी त्यांच्याशी भांडते. तो विषय मला मांडायचा होता. खरं तर उचललेली माझी गाडी नव्हती. मी त्या रस्त्याची पाहणी करत होते आणि पाहणी करताना माझ्या गाडीच्या पुढे टोईंग व्हॅन होती आणि माझं लक्ष बरोबर या टोईंग व्हॅनकडे होतं की एवढ्या तक्रारी माझ्याकडे येत आहेत तर ही टोईंग व्हॅन करते काय आता. बरोबर त्या टोईंग व्हॅन तिथे थांबली आणि रस्त्यावरती गाड्या उचलण्याचा अधिकार ट्रॅफिक पोलिसांना आहे, पण जी फुटपाथ आहे त्या फुटपाथचा अधिकार हा महानगरपालिकेचा आहे. फुटपाथ रिकामी करणं हे काम महानगरपालिकेचं आहे. तर कालच्या जे अंमलदार होते त्यांचं नाव मी घेणार नाही, त्या अंमलदारांनी काय केलं, जी फुटपाथवरती म्हणजे अगदी आतमध्ये एक टू व्हीलर उभी होती, ती टू व्हीलर फटाफट दोन पोरं उतरली, फटफट गेले, ती टू व्हीलर उचलली, ना कोणती घोषणा ना कोणती मार्किंग, ती गाडी उचलली आणि फटकन गाडीत टाकली आणि लगेच पळायचा सुरुवात केली. तेवढ्यात मी तिथे गेले की तुम्हाला अधिकार कोणी दिला की तुम्ही आतली गाडी उचलताय. खरं तर रोडवरती तुम्ही गाड्या उचलता, रस्त्यावरती उचलता, तिथपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही रस्त्याच्या आतमध्ये लावलेली गाडी ही चोरासारखी तुम्ही उचलताय, हा अधिकार तुम्हाला दिला कोणी? हा प्रश्न होता कालचा. कालच्या व्हिडिओचा प्रश्न हा होता की आतली गाडी उचलायचा तुम्हाला अधिकार कोणी दिला. दुसरी गोष्ट, ह्या ज्या टोईंगच्या व्हॅन आहेत, कालची पण जी गाडी होती त्या गाडीची जी नंबर प्लेट होती ती सफेद रंगाची होती. त्या गाडीची नंबर प्लेट सफेद रंगाची होती. तर अशा गाड्यांना ही जनजागृती समजा सर्वसामान्य नागरिकांसाठी, ज्या सफेद नेमप्लेटवाल्या टोईंगच्या गाड्या आहेत त्या गाड्यांना फक्त गाडीला टो करायचा अधिकार आहे.
ज्या गाड्यांना पिवळ्या रंगाची नेमप्लेट आहे, लक्षात घ्या, ज्या टोईंगच्या गाड्यांना पिवळ्या रंगाची नेमप्लेट आहे फक्त तीच गाडी तुमची गाडी जप्त करू शकते. म्हणजे तुमची गाडी जे उचलतात ना, तो अधिकार फक्त पिवळ्या रंगाची नंबर प्लेट आहे तीच गाडी फक्त तुमच्या गाड्या उचलू शकते. मग आता मला सांगा, आपण हेल्मेट नाही घातलं, आपण लायसन्स जवळ नाही ठेवलं, आपण नो पार्किंगमध्ये गाडी लावली, तर एवढे सगळे चार्जेस आपल्याला लागले जातात. मग वाहतूक विभाग यांचे वाहतूक पोलीस जेव्हा ज्या गाड्यांमध्ये गाड्या उचलायचा अधिकारच नाही अशा गाड्या मीरा भाईंदरच्या रस्त्यावरती घेऊन फिरतात आणि ह्या गाड्यांमध्ये सर्वसामान्यांच्या गाड्या उचलल्या जातात, हे नियमबाह्य आहे किंवा नाही? मग ह्यांना काय चार्जेस लागले पाहिजेत? मुद्दा हा होता कालचा. अशा बऱ्याच घटना आहेत की मीरा भाईंदरमध्ये जेवढ्या टोईंगच्या व्हॅन फिरतात त्या सगळ्या सफेद नंबर प्लेटवाल्या गाड्या आहेत ज्यांना अधिकारच नाही कोणाची गाडी उचलण्याचा. हा सगळा विषय हा आहे. काल मी आमचे मीरा भाईंदरचे वाहतूक विभागाचे वरिष्ठ निरीक्षक सागर इंगोले साहेब यांना काल मी भेटले, यांच्याशी बऱ्याच विषयावरती चर्चा केली, कारण ते आता नवीन आमच्याकडे नियुक्ती झालेले आहे, जानेवारी महिन्यापासून ते आमच्याकडे आलेले आहेत. त्यांच्याशी बऱ्याच विषयावरती बोलले, बरेच विषय त्यांनी ॲग्री केले, बऱ्याच विषय त्यांनी मॅनिप्युलेट करायचा प्रयत्न केला. त्यांचं म्हणणं होतं की आम्ही फुटपाथवरची गाडी उचलू शकतो, पण तसं नाही आहे. फुटपाथचा विषय असेल तर ते दुकानवाले असेल, ते बिल्डिंगवाले असेल, ते कंप्लेंट कुणाला करणार? MBMCला, मीरा भाईंदर महानगरपालिका अतिक्रमण विभाग, त्या विभागाला कंप्लेंट करू शकतात. बरं, विषय असा आहे की जर फुटपाथवरती ट्रॅफिक हवालदारांना जर तो अधिकार असेल तर त्याच फुटपाथवरती बरेच फूड टेम्पो लागलेले आहेत, बरेच फूडच्या म्हणजे सँडविच, इडली, आईस्क्रीम यांच्या गाड्या लागलेल्या आहेत. तर त्या गाड्यांवरती बसून स्वतः ट्रॅफिकवाले तिथे खात असतात, मग त्या गाड्या का उचलल्या जात नाही? याच्यावरती साहेबांचं म्हणणं होतं की तो अधिकार महानगरपालिकेचा, त्या गाड्या आम्ही नाही उचलू शकत. पण माझा मुद्दा वेगळा आहे. माझा मुद्दा असा आहे, मोटरसायकल 2 चाकांची असते, फोर व्हीलर 4 चाकांची असते. चाकांच्या गाड्या तुम्ही उचलता ना, मग ज्या गाड्यांना चाकं लागलेली आहेत, लक्षात घ्या, ज्या गाड्यांना चाकं लागलेली आहेत, मग तो फूड ट्रक असो किंवा फूडची एखादी गाडी असो, जी पूर्ण प्रॉपर बनवलेली गाडी आहे, चार चाकी गाडी असेल, ते सुद्धा चाकं लागलेली आणि त्यांना उचलण्याचा अधिकार ह्या ट्रॅफिक पोलिसांना आहे. पण ट्रॅफिक पोलीस उचलतात का? कारण मी प्लेझंट पार्कचं जिवंत उदाहरण देते. आमच्या इकडे प्लेझंट पार्क जो मेन हायवेच्या बाजूला आहे, तिथे वाहतूक पोलिसांची एक बीट चौकी पण आहे. त्या चौकीला लागून 3 अशा खाऊच्या गाड्या लागलेल्या आहेत. तिथे बसून ट्रॅफिक अंमलदार आमचे स्वतः खात बसलेले असतात, पण त्या कधीही उचललेल्या नाहीयेत. मग फुटपाथवरती, फुटपाथच्या आतमध्ये पार्क केलेल्या गाड्या तुम्ही कसं काय उचलू शकता? विषय हा आहे. आणखीन एक महत्त्वाचा विषय, मीरा भाईंदर वसई विरार यांना एकच पोलीस आयुक्त आहे, जे आमच्या मीरा रोडला त्यांचं हेड ऑफिस आहे, तिथे आमचे आयुक्त बसतात. म्हणजे ज्या वसई विरार मीरा भाईंदर विभागाला एकच पोलीस आयुक्तालय आहे, या एकाच पोलीस आयुक्तांच्या हद्दीमध्ये वसई विरारसाठी वेगळा कायदा आणि मीरा भाईंदरसाठी वेगळा कायदा, असं कसं काय बरं? कारण जर वसई विरारमध्ये जर तुम्ही बघाल, एकाच्याही डोक्यावरती हेल्मेट घातलेलं दिसत नाही. मला कोणीतरी सांगावं की मॅडम नाही, इथे हेल्मेट घातलं जातं. कारण मी परवाच विरारला जाऊन आले, तिथे ट्रॅफिक अंमलदार वाहतूक कोंडी क्लिअर करत होते, पण जेवढी ट्रॅफिक झालेली एकाच्याही डोक्यावरती हेल्मेट नव्हतं. मग किती जणांकडनं फाईन वसूल केला? पण मीरा भाईंदरमध्ये अगदी आपल्या घराच्या खाली जरी आला ना तो माणूस, म्हणजे हायवेच्या बाजूला घर आहे, तरी तुझ्या डोक्यावरती हेल्मेट नाही, तू गाडीच्या इथे उभा आहे, तुला फाईन लागला, अशी परिस्थिती झालेली आहे. ही लूटमार आहे का? बरं, हेल्मेट घातलं पाहिजे का? नक्कीच गाडी चालवताना हेल्मेट घातलं पाहिजे, कारण ते आपल्या सुरक्षेसाठी आहे. याच्यामध्ये आपल्याला वादच करायचा नाही. हेल्मेट आपल्याला घालायचंच आहे, कारण तीच आपली सुरक्षा आहे. आपल्याला घरी परत यायचं आहे, आपल्या फॅमिलीमध्ये यायचं आहे. माझ्या डोळ्यादेखत असे असंख्य ॲक्सिडेंट झालेले आहे जे हेल्मेट नसल्यामुळे जागीच मृत्यू झालेला आहे. माझ्या शाखेच्या बाहेर डोकं स्पीड ब्रेकरवरती आपटलेलं आहे, ते लुंगीमध्ये बांधून घेऊन गेलेले होते डोकं. तर हेल्मेट आपल्या सुरक्षेचा भाग आहे, तो घातलाच पाहिजे. पण थांबलेल्या गाडीला घालायचा काय विषय? जी गाडी रस्त्याच्या बाजूला आहे, काय विषय त्याचा? तर हा मला असं वाटतं की वाहतूक विभागाचा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार असं मी म्हणेन, सगळ्यात मोठा भ्रष्टाचार. त्यात एक दोन ज्या महिला कॉन्स्टेबल आहेत त्यांना, त्यांच्याही तक्रारी आहेत माझ्याकडे, त्यांना मुलांशी पुरुषांशी बोलायची शिस्तच नाही आहे. मला असं वाटतं की आमचे जे नवीन वरिष्ठ निरीक्षक आलेले आहेत ना, त्यांनी सगळ्यात पहिलं तर त्यांचं एक ट्रेनिंग चालू करावं की जी सर्वसामान्य माणसं रस्त्याने जातात ना, ती चोर किंवा गुन्हेगार नाही आहेत.
तर त्यावेळेला त्यांच्याशी बोलायची एक पद्धत असली पाहिजे. त्यांच्याबरोबर जे हुज्जत घालणं, त्यांना बोलायची शिस्त नाही आहे, एकदम आरे कारेच्या भाषेमध्ये, अगदी तो सिनियर सिटीजन म्हणजे किती म्हातारा माणूस असेल ना, त्यांच्याशीही बोलायची शिस्त नाही आहे. खरं तर यांचा ट्रेनिंग लावलं पाहिजे साहेबांनी की तुम्ही कशा प्रकारे बोलता एखाद्याशी. ठीक आहे ना, लायसन राहिलंय घरी, त्याचा फाईन लावा. किंवा एखादा 2 मिनिटाच्या कामासाठी थांबलेला आहे, तुम्ही समजून घ्या ना, माणुसकी पण एक गोष्ट आहे की नाही. प्रत्येक माणूस आरोपी असतो का? खरं तर हा विषय इतका मोठा आहे आणि हा विषय मला सगळ्यांच्या समोर मांडायचा होता, कारण कालचा विषय बऱ्याच जणांना असं वाटत होतं की माझी गाडी आहे, पण मी एक समाजसेविका आहे, मी एक मनसे कार्यकर्ता आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे कायम समाजासाठी काम करतो, समाजाच्या न्याय हक्कासाठी आम्ही भांडत असतो. आणि कालचा विषयही असाच झालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही मनसैनिक अशा विषयाला बघून आम्ही शांत बसणारातले नाही आहे. त्यांना जाब विचारणार आणि तो विचारला काल. तेव्हा जेवढे माझा हा व्हिडिओ बघतायत सगळ्यांना विनंती आहे की जेव्हा तुम्ही रस्त्यावरून जाता तुम्हीही वाहतुकीचे नियम पाळा. पण जेवढे वाहतूक पोलीस आहेत तर तुम्हालाही वाहतुकीचे नियम तुमच्यासाठी आहेत आणि तुम्हीही ते पहिले तुम्ही पाळले पाहिजेत. कारण जेव्हा तुम्ही नाही पाळत ना तेव्हा सर्वसामान्य जे लोक आहेत ना ते गांभीर्याने घेत नाही ते विषय. विशेषतः टोईंगच्या व्हॅन आहेत, तुम्ही चोर नाही आहात, तुम्ही वाहतूक अंमलदार अशा महत्त्वाच्या पदावरती काम करता. तुमच्या गाडीचे तुम्ही मुलं ठेवलेले ते चोर आहेत का? बरं, ज्यांच्या गाड्या उचलतात ते अशा प्रकारे का उचलता मला समजत नाही. एवढ्या पळायची घाई कसली असेल तुम्हाला? तेव्हा ह्याच्या पुढे पण माझं वाहतुकीवरती माझं लक्ष असणार आहे, कारण असाच विषय मी 2022मध्ये सुद्धा वाहतूक पोलिसांचा घेतलेला होता, जेव्हा आमचे आयुक्त सदानंद दाते साहेब जेव्हा इथे होते मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयामध्ये, त्यावेळेला खूप मोठा विषय झालेला होता. तर आताही मला असं वाटतंय जेवढे वाहतूक अंमलदार आहेत त्यांनी माझा हा व्हिडिओ बघायचा. जिथे जिथे Reshma Tapase येणार, जर तुम्ही टोईंग व्हॅनला घेऊन जर तुम्ही कायद्याची पायमल्ली करत असाल तर माझं लक्ष तुमच्यावरती असणार आहे. ह्या गोष्टीची खबरदारी घ्यायची, कारण सर्वसामान्य जनतेची अक्षरशः पिळवणूक निघालेली आहे. कारण एवढे टॅक्सेस भरणं, त्यात हे ऑनलाईन कधी फोटो जातात, कधी त्यांना फाईन लागतो हे सर्वसामान्य माणसालाही कळत नाही की कधी मला हा फाईन लागलाय. जेव्हा मेसेज येतो तेव्हा कळतं की अरे हा फाईन लागलाय, अच्छा मी तरी ते उभा होतो, हा फोटो कधी घेतला, असा विषय होतो तो. तेव्हा सर्वसामान्य माणूस तुमच्यासारखाच आहे आणि मला वाटतं पोलीस विभागातली माणसंसुद्धा सर्वसामान्यच आहेत. तेव्हा सगळ्यांच्या समस्या ह्या समजून घ्या.
एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.